नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. होळीआधी शेतकऱ्यांसाठी लागू पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. मार्च अखेर असल्यानं शेतकऱ्यांकडे पीक कर्ज वसुलीसाठी बँकेने तगादा लावला आहे. परंतु नियमित आणि मुदतीत पीक कर्जाची परतफेड करतात अशा शेतकऱ्यांच्या पीक कर्जातील फक्त मुद्दल वसूल करावी, तसेच शेतकऱ्यांकडून व्याजाची रक्कम वसूल करू नये, अशी सूचना राज्य सहकारी विभागाने जिल्हा मध्यवर्ती बँकांना केली आहे. यंदा राज्यात दुष्काळ असल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामना करावा लागतो असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना याच्यामुळे आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर पुढे अपडेट आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 79 अ मधील अधिकारांतर्गत त्रिस्तरीय पुरवठा करणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती आणि प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्थांना निर्देश देण्यात आले आहे. यानुसार पीक कर्जाची परतफेड शेतकरी दरवर्षी मुदतीत करत असतील तर त्या शेतकऱ्यांना व्याज रक्कम कपात करून कर्जाची मुद्दल रक्कम वसूल करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच मुदतीत कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर व्याज अनुदानाचा लाभ द्यावा आणि शेतकऱ्यांना पुढील हंगामातील पीक कर्जासाठी पात्र ठरवावं असं सुद्धा या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.